वर्धा जिल्हा प्रशासनाच्या कार्यक्षेत्रात असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ लागून असलेल्या ACP कार्यालयाजवळ पेट्रोल पंप पोलीस वेलफेअरच्या वतीने सुरू करण्याचा मानस जिल्हा पोलीस अधीक्षक प्रशांत होडकर यांनी बांधला आहे. याला आंबेडकरी जनतेने तीव्र विरोध दर्शविला आहे. जिल्ह्यातील आंबेडकरी समाजातील प्रत्येक भागातून छोटे मोठे मोर्चे घेऊन मोठ्या प्रमाणात पेट्रोल पंप हटाव कृती समितीच्या धरणे आंदोलन ठिकाणी नागरिक एकत्रित झाले आहे. महिन्याभरापासून जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि आंबेडकरी जनता यांच्यात चर्चेच्या फेऱ्या झाल्या. यात मोर्चेकऱ्यांना पेट्रोल पंप होणार नाही असं आश्वासन दिलं आहे. पण पोलिसांनी पेट्रोल पंपचे काम सुरूच ठेवल्याने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आंबेडकरी समाजातील प्रत्येक भागातून छोटे छोटे मोर्चे घेऊन मोठ्या प्रमाणात पेट्रोल पंप हटाव कृती समितीच्या धरणे ठिकाणी एकत्रित झाले आहेत. याचा उद्रेक होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला. तसेच अग्निशमन दलाच्या गाड्याही तिथे ठेवण्यात आल्या. उद्रेक झाला तर याला आटोक्यात आणण्यासाठी पोलीस प्रशासनाने आपली फौज सज्ज ठेवली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून हाकेच्या अंतरावर जिल्हाधिकारी कार्यालय आहे. जिल्ह्यातील निवडणुकीचे असो की आंदोलनाचे मोर्चे याच पुतळ्याजवळ येऊन थांबतात. पुढे फक्त निवेदन देणारे 5 लोक पाठविले जातात. त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तसेच जयंती, पुण्यतिथीला मेणबत्ती जाळून अभिवादन केले जाते. त्यामुळे पेट्रोल पंपाला धोका होऊ शकतो. पोलीस प्रशासनाकडे इतरही जागा आहेत, तिकडे त्यांनी हा पेट्रोल पंप बनवावा, जेणेकरून सुरक्षाच्या ठिकाणी योग्य राहील. नामांतरासारखा तीव्र मोठा लढा आम्हाला देण्याची वेळ आली आहे. पुतळ्याला लागूनच जिल्हा क्रीडा संकुलन आहे, लागूनच पोलीस कयावती ग्राउंड आहे. इथेही खेळ क्रीडा भरवल्या जातात. ग्रामपंचायत निवडणुकीचे निकाल क्रीडा भवनातून जाहीर केले जातात. तिथे फटाक्यांची मोठ्या प्रमाणात आतिषबाजी होते. निवडणुकांची शेवटची रॅली तिथेच येऊन थांबते, तेव्हाही मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी होते. त्यामुळे पेट्रोल पंपाला मोठ्या प्रमाणात धोका निर्माण आहे. पेट्रोल पंप स्थलांतरित करून दुसऱ्या जागेत न्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पेट्रोल पंप हटवा कृती समितीच्या वतीने देण्यात आला.
आज जे सगळे आम्ही लोक जमलेलो आहोत, आम्ही याआधी शांततेने घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी पोलीस प्रशासनाने आम्हाला बोलले होते की आम्ही पेट्रोल पंप हटवणार आहोत, तुम्ही कुठलंही पाऊल उचलू नका. तरीसुद्धा आम्ही शांततेने 2 दिवस थांबलो आणि चोरी लपीने आश्वासन दिलं की आम्ही पेट्रोल पंप रद्द करत आहोत. तरीसुद्धा त्यांनी चोरी लपीने पेट्रोल पंप बांधण्याचा पुन्हा सुरुवात केली आणि पेट्रोल पंप बांधण्याला सुरुवात केली. आता मला असं वाटते की आम्हाला हा त्यांनी काय दिला, लॉलीपॉप दाखवला. आधी आम्हाला आश्वासन दिलं, लॉलीपॉप दाखवला की तुम्ही असं कुठलंही पाऊल उचलू नका आणि निर्णय घेतला की पेट्रोल पंप त्यांचा बनवायचाच आहे. याच्यामध्ये सर्वात मोठी भूमिका म्हणजे पालकमंत्र्याची खूप मोठा विषय नाही आहे, पाहिजे तसा हा पेट्रोल पंप सहजरित्या रद्द करू शकतात, तरी सुद्धा पालकमंत्री मात्र आपली गुंडागर्दी दाखवत आहे असं मला वाटते. गुंडागर्दी वृत्तीचे पालकमंत्री आहेत, आमदार खासदार हे सगळे गुंडावृत्तीचे आहेत. कोणाच्या समाजाच्या किंवा आमच्या आंबेडकर चळवळीच्या भावना समजून घेत नाही आहेत. हालाकी बाबासाहेब आंबेडकरचा हा पुतळा नाही आहे, आमचं प्रेरणास्थान आहे, आंबेडकर चळवळीचं प्रेरणास्थान आहे. कोणताही आमदार झाला, खासदार झाला किंवा कोणताही मंत्री झाला तर इथे पहिले नतमस्तक होतो, तिथे हार अर्पण करतो. आता हे कुठं गेले, आता हे कुठं गेले? फक्त नावासाठी नतमस्तक व्हायला इथे येतात का, असा आम्हाला हा प्रश्न निर्माण झालेला आहे. फक्त आंबेडकरी चळवळी मात्र पुढाकार घेते आहे, निषेध करते आहे. पोलीस प्रशासन कोणामुळे आहे? बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर हे पोलीस प्रशासन चालते. मग पोलीस प्रशासनाने सुद्धा आमचा विचार करत नाही आहे. पोलीस प्रशासनाला समजायला पाहिजे की यांना सुद्धा हे पेट्रोल पंप हे लॉलीपॉप दाखवत आहे. जसं आम्हाला आंबेडकरी चळवळीच्या लोकांना लॉलीपॉप दाखवला, तसंच या पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना या पेट्रोल पंप पासून काही आर्थिक निधी भेटणार आहे, हा फक्त त्यांच्यासाठी लॉलीपॉप आहे.
या ठिकाणी हा जो पेट्रोल पंप तयार होत आहे हा सगळ्यांना धोकादायक आहे. हा आंबेडकरी जनतेला धोकादायक नाही नसून संपूर्ण जनतेला, वर्धा जिल्ह्यातल्या जनतेला धोकादायक आहे. कारण या ठिकाणी जेव्हा इलेक्शन होतं, आमदार खासदाराचे जेव्हा इलेक्शन होतात आणि मोठमोठ्या प्रमाणात रॅली निघत असते तेव्हा इथे फटाके फोडलेले जातात. अनेक लोक या ठिकाणी राहतात आणि ह्या फटाके फोडल्यामुळे, या पेट्रोल पंपच्यामुळे अनेक लोकांचे इथे या ठिकाणी जीवहानीसुद्धा होऊ शकते. हा यांना असं वाटतं की आंबेडकरी जनताच याचा विरोध करत आहे, पण आंबेडकरी जनता विरोध नाही करत आहे, जनताच विरोध नाही करत आहे, संपूर्ण वर्धा जिल्हाचा विरोध करत आहे या गोष्टीचा. या ठिकाणी प्रशासनाला 6 महिन्याआधीच सर्वांनी पत्र दिले होते आणि पेट्रोल पंप या ठिकाणी नको, आम्हाला पेट्रोल पंपचा विरोध नाही आहे, पेट्रोल पंप त्यांनी करावं, फक्त एवढी ही जागा सोडून करावं, कारण प्रशासनाजवळ अनेक ठिकाणी जागा आहेत. आमचे वेलफेअरला सुद्धा या ठिकाणी विरोध नाही आहे, पेट्रोल पंपला विरोध नाही आहे, फक्त या ठिकाणी एवढाच विरोध आहे की ह्या चारही भागांनी जेव्हा इथे लोक येतात, कार्यक्रम होतात आणि हा एकमेव वर्धा जिल्ह्यात एक असा परिसर आहे की इथे कार्यक्रमासाठी ही जागा आहे. जर यांनी जर पेट्रोल पंप बनवला तर इथे कोणतीच काही होऊ शकणार नाही. त्यामुळे ह्या जिल्हा प्रशासनाने इथून पेट्रोल पंप हटवावा आणि दुसऱ्या ठिकाणी हलवावा, एवढीच आमची या ठिकाणी मागणी आहे. समजा जिल्हा प्रशासनाने जर हा पेट्रोल पंप हटवला नाही तर हे उग्र आंदोलन होऊ शकते. ज्या ज्या परिस्थितीमध्ये जेव्हा नामांतरासाठी आम्हाला खूप मोठा लढा द्यावा लागलेला आहे, आमचे अनेक जीव गेलेले आहेत, हे सर्व प्रशासनाला माहीत आहे, तेव्हा कुठे आम्हाला या ठिकाणी न्याय मिळाला. आम्हाला असं वाटते की आताही आमच्यावर तीच वेळ येणार आहे आणि जोपर्यंत पेट्रोल पंप इथून रद्द करण्यात येत नाही, आमच्या हातामध्ये लेखी कागद देत नाही, तोपर्यंत आम्ही आता हे आंदोलन कदापिही बंद करणार नाही, हे प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो. समजा याची कमी जास्त काही झालं, कोणत्या कार्यकर्त्याला म्हणा काही झालं तरी हे जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि राज्य प्रशासनावर या सर्वांची जबाबदारी राहील. या ठिकाणी आम्ही हेच सांगू इच्छितो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यालगत जे पोलीस वेलफेअरचं पेट्रोल पंप बनवण्याला सुरू आहे ते पेट्रोल पंप रद्द झालं पाहिजे, ही जागा इथून बदलल्या गेली पाहिजे. त्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी मॅडम आणि पोलीस SP साहेबांना निवेदन दिलं होतं. निवेदन दिल्यानंतर त्यांनी मान्य केलं की ही जागा आम्ही इथून हटवू, दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करू. हे हमी दिल्यानंतर 101% आम्हाला लिखित देतो म्हटलं, त्यानंतर हे लिखित दिलं नाही आणि लगेच 3 दिवसानंतर हे काम सुरू झालं. त्यामुळं सगळं कृती समितीचे लोक आम्ही एकत्रित येऊन या ठिकाणी धरणे आंदोलनाची सुरुवात केलेली आहे आणि या धरणे आंदोलनात जोपर्यंत हे पेट्रोल पंप या ठिकाणी हटणार नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन चालूच राहील. या ठिकाणी जवळच लागून न्यायालय आहे, इथं क्रीडा भवन आहे, हजारो विद्यार्थी या ठिकाणी येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याजवळ महापरिनिर्वाण दिन असेल, जयंती असेल, हजारो लाखो लोक या ठिकाणी येतात, फटाक्याची आतिषबाजी करतात, मेणबत्ती प्रज्वलित करतात. त्यासोबतच अनेक निवडणुकीच्या वेळी या ठिकाणी जनता निवडून आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याला माल्यार्पण करतात, फटाके फोडतात आणि यानंतर ती इथून जातात. बाजूला पेट्रोल पंप जर झालं तर हे ज्वलनशील गोष्ट आहे आणि एखादी अनुचित प्रकार या ठिकाणी जर घडला तर पोलीस प्रशासन याला जबाबदार राहील. आणि म्हणून आम्ही त्यांना सांगितलं की ही जागा बदलून तुम्ही त्या दुसऱ्या रोडवर तुमचं जे तिकडून जेल आहे, जेल रोडवरून तो पेट्रोल पंप घ्या, ही जागा इथं ठेवू नका. ही आमची मागणी आहे आणि जोपर्यंत हे पेट्रोल पंप हटणार नाही तोपर्यंत ही लढाई सुरूच राहील. या पहिला टप्पा आहे, यानंतरही मोठं आंदोलन जिल्ह्यामध्ये सुरू करेल. न्यायालय लढाई लढण्याची आमच्या कृती समितीची सगळ्यांची तयारी आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.